तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सो इथे माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. मस्तपणे इथे पालक डाळीचा कुकर वगैरे लावलेला आहे मी. सो आज माझ्या जेवणामध्ये मी करणार होते पालकचं वरण. त्यानंतर हे जे तोंडले आहेत ना, थोडेसेच होते माझ्याकडे. सो फेकून देण्यापेक्षा, वेस्ट करण्यापेक्षा मग मी त्याची इवाच्या डॅडीपुरतीच भाजी करणार आहे. सो हे मी तोंडले स्वच्छ पाण्याने 4 ते 5 वेळेस धुवून घेतले आणि त्याला मस्त अशा छोट्या छोट्या काप करून ह्याला मी आता फ्राय करून घेणार होते. फ्राय नाही, ॲक्च्युली कमी तेलामध्येच मी ह्याला लो फ्लेमवरती मस्त असे रोस्ट करणार होते, कारण खरं तर ही भाजी फ्राय करून म्हणजे तेलामध्ये फ्राय करूनच करायची असते, बट एकदा तळलेलं तेल मी परत वापरत नाही, म्हणून मग तेलही वेस्ट जायला नको आणि भाजीही चांगली व्हायला हवी. सो ह्यासाठी मग मी 2 छोटे चमचे ह्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि लो मीडियम फ्लेमवरती मी ह्याला रोस्ट करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की माझं वरणही एकदम शिजून गाळ झालेलं आहे. सो अजून गाळ होण्यासाठी मी त्याला म्हणजे पालक वरणामध्ये मिक्स होण्यासाठी मी त्याला मस्तपणे असा हटून घेतलेला आहे. ॲक्च्युली ही जी पालकचं वरण आहे ना, मी नेहमी हिरव्या मिरचीमध्ये करते, बट माझ्याकडे आज अवेलेबल नसल्यामुळे मग मी ह्यामध्ये लाल तिखट घालूनच केलेलं आहे. अगदी काही नाही, थोडंसं तूप घेतलं, त्यामध्ये मोहरीचा आणि जिऱ्याचा आणि कढीपत्त्याचा तडका लावलेला आहे, वरून तूप आणि त्यानंतर हे वरण टाकलेलं आहे मी. मला थोडंसं तूप कमी वाटत होतं, सो वरतून परत मी ह्यामध्ये 1-2 चमचे तूप ॲड केलेलं आहे. खरं तेलामध्येही करतात असं काही नाही, ज्याची ज्याची त्यांची चॉईस आहे, बट मला हे वरण तुपामध्येच आवडतं. सो त्यामुळे मग मी तूपच टाकायला प्रिफर करते आणि त्यातल्या त्यात माझी इवाही खाते, म्हणून मग डबल डबल करायला नको. सो एकदाच मी तिच्यासाठीही आणि आमच्यासाठीही करून घेतलेलं आहे. आज मी अजिबात लाल तिखट नाही घातलेलं आहे भाजीमध्ये. ओके. आणि ह्यामध्ये मी थोडीशी साखर वगैरे पण घालून घेतलेली आहे, म्हणजे आंबट गोड असं माझं वरण बनेल. दुसरीकडे मला करायची होती तोंडल्याची भाजी. सो भाजी करताना माझ्या लक्षात आलेलं आहे की आपल्याकडे ह्या भाजीला शेंगदाण्याचं कुटही लागतं. सो माझ्याकडे मग ते कूट नसल्यामुळे मग मी लगेच शेंगदाणे पण भाजायला घेतलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता की माझं वरण किती छान प्रकारे शिजलेलं आहे आणि ह्याला फ्लेवरही खूप छान आलेला आहे. बरं, माझी मम्मी नेहमीच म्हणते मला की स्वयंपाक जसा म्हणजे खायला चांगला हवा तसा दिसायलाही चांगला असल्यानंतर खायची मजाच अजून हे होते. सो मग मीही तेच प्रिफर करते आणि ती गोष्ट माझ्या माइंडमध्ये एवढी परफेक्ट बसलेली आहे ना. सो आपण कसं हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये वगैरे जातो तेव्हा दुरूनच जेव्हा आपल्याकडे वेटर सर्व करायला येतो तेव्हा म्हणजे आपण चाखायच्या आधीच म्हणतो की वाव, छान छान असेल. तसंच मग घरीही मी तीच गोष्ट फॉलो करते, कारण हे खरं तर माझ्या बाबतीत आहे. तुम्ही काय करता, तुम्ही कुठल्या प्रोसिजर्स फॉलो करता ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. इथे माझा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर माझी लेक खूप रडत होती. ॲक्च्युली आजकाल ना तिला थोडासा हलका हलका ताप येत आहे तिचे जावळ काढल्यापासून, आणि का कुणास ठाऊक बट खूप जास्त किरकिर वगैरे करत आहे, म्हणून मग मी तिला झोपी वगैरे घातलेला आहे इथे. सो हा ना मी पाळणा बांधलेला आहे. ॲक्च्युली माझ्याकडे स्टँडचा पाळणा पण आहे, बट इवा एवढी धडपडी आहे ना की ती लगेच उठून वगैरे बसते आणि म्हणजे लहानपणीच ती अशी एकदम अशी उठून वगैरे बसायची, मला भीती फार वाटायची. सो मग हा जुगाड मी केलेला आहे. सो ह्यामध्ये ना ती एकदम अशी उठतही नाही आणि पडायचीही भीती नाही, कारण खाली कॉट आहे आणि दुसरीकडे लगेच मी गादीसुद्धा टाकलेली आहे. सो अशा प्रकारे मी माझ्या लेकीला पाळण्यामध्ये झोपे घातलेला आहे. त्यानंतर माझा 9 ते 3, 3, 3 नाही म्हणता येणार, 2, 9 ते 2पर्यंतचा जो टायमिंग आहे ना तो इतका जास्त प्रोडक्टिव्ह आहे, कारण मला लिटरली बसायलाही वेळ नसतो, कारण स्वयंपाक करायचा असतो, घरातली कामे उरकायची असतात, त्यातल्या त्यात इवाकडेही लक्ष द्यायचं असतं आणि मी व्हिडिओही रेकॉर्ड करते. सो त्या व्हिडिओचं एडिटिंग करणं, व्हॉईस ओव्हर करणं, सो लिटरली म्हणजे माझी एवढी धावपळ होत आहे ना आजकाल. कधी कधी असं वाटतं की का मी एवढं करते आहे ना, आपल्याला जॉब आहे, माझ्या नवऱ्यालाही जॉब आहे, मस्त छानपणे आपण कमवतो, मग हे का बरं. बट नंतर मग परत आता म्हणजे ऑलमोस्ट 1 मंथ झालेला आहे मी रेकॉर्डिंग वगैरे करते आणि ही एक ना हॅबिट बनलेली आहे माझ्यासाठी, जसं रेकॉर्डिंग वगैरे करणं, त्यानंतर एडिटिंग करणं, व्हिडिओ अपलोड वगैरे करणं, भलेही मग त्यामधून मला बेनिफिट काही मिळो वा नको मिळो, बट एक पॅशन म्हणून, एक आवड म्हणूनच मी हे करते, दुसरा कुठलाही हेतू नाही आहे माझा. आणि माझ्या लेकीच्या आठवणी, माझ्या आठवणी जपल्या जाव्यात, म्हणजे मी जेव्हा म्हातारी होईल किंवा माझी लेक जेव्हा मोठी होईल तिला हे सगळं बघायला मिळेल, कारण लाईफला रिव्हर्स कधी नसतो. बट ह्या म्हणजे देवानी खरंच खूप चांगले माध्यम आपल्याला दिलेले आहेत. सो आणि त्याचा उपयोग मला तर असं वाटतं की प्रत्येकानेच करायला पाहिजे, बट चांगल्या दृष्टीने, चांगल्या दृष्टिकोनातून, जेणेकरून समाजाला काहीतरी त्याचा फायदा होईल किंवा त्याच्यातून दुसरेही आपल्याकडनं काहीतरी आदर्श घेतील ह्या हेतूने, आणि अशाच पद्धतीने आपणही काम केलं पाहिजे असं मला वाटतं. बाय the way, तुमचा काय दृष्टिकोन आहे किंवा तुमची काय मतं आहेत ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. इथे मस्तपणे मी तोंडल्याच्या भाजीसाठी शेंगदाण्याचं कूट वगैरे केलेलं आहे. त्यानंतर सगळं किचनमधली सगळी आवराआवर वगैरे करून मला भाजी फोडणी द्यायची होती. सो इथे भाजी फोडणी दिल्यानंतर मला लगेच हे जे स्प्राउट्स आहेत ना, मला भूक लागली होती, कारण सकाळपासून मी काहीच नाही खाल्लं आणि वेट लॉस करायचा प्रयत्न मी करते, कारण मी एक्सरसाइज वगैरे नाही करत आहे सध्या.
सीझरमुळे. 1 इयर झालेला आहे. माझे डॉक्टर तर मला बोलले तुम्ही करू शकता, बट मला एक्सरसाइज केल्यानंतर माझे स्टिचेस वगैरे दुखतात. ज्या ज्या दिवशी मी करते ना त्या त्या दिवशी मला स्टिचेस थोडे दुखतात. सो म्हणून मग मी अवॉइडच करते. बट मग वेट लॉससाठी मी थोडंसं डाएट करते आणि चहा जो आहे तो मी कम्प्लिटली स्टॉप केलेला आहे आत्ताच, जास्त दिवस नाही झाले. आणि त्यानंतर मी एक वेट लॉस ड्रिंकही पिते. त्याची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट मध्ये तुम्ही विचारू शकता, मी नक्कीच शेअर करेल. सो इथे मी स्प्राउट्स मध्ये थोडासा हलका रोस्ट करणार होते आणि त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे घातलेलं आहे आणि थोडीशी हलकीशी लाल तिखट वगैरे घातलेलं आहे. म्हणजे माझी तेवढ्यापुरती भूक भागेल याने. सो मस्तपणे स्प्राऊट रोस्ट केले, घर वगैरे आवरलं आणि निवांतपणे TV बघत बघत मी माझ्या ब्रेकफास्टच म्हणता येईल याला, ब्रेकफास्ट एन्जॉय करणार आहे.
घरातली सगळी कामे वगैरे उरकली, त्यानंतर कुठे मला स्वतःसाठी वेळ मिळाला. चला तर म्हटलं की मस्तपणे आपला फेवरेट शो बघत बघत ब्रेकफास्ट एन्जॉय करावा. बट सहजच माझं लक्ष गेलं वॉचकडे आणि 1:30 वाजले होते. आणि जसं TV लावते तसंच माझ्या लक्षातही आलं की माझ्या काही पेंडिंग ट्रेनिंग्स आहेत ज्या मला कंप्लीट करायच्या होत्या. सो म्हणून मग उठले, TV off केला आणि लगेचच लॅपटॉपसमोर येऊन बसले. लॅपटॉप ऑन केला, त्यानंतर माझ्याकडे 5 ते 10 मिनटं होते, म्हणजे या वेळेमध्ये लॅपटॉप माझा अपडेट होईल, माझ्या ऑफिसचा आउटलुकमध्ये जे पण ईमेल आहेत ते सुद्धा रिकवर होतील, अपडेट होतील आणि त्यावेळेतच मग मी नाश्ता वगैरे करून घेणार होते. तुम्ही बघूच शकता माझ्याकडे ना स्वतःसाठी वेळच नाही आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी करायच्या असतात स्वतःसाठी, हेअर केअर म्हणा, स्किन केअर म्हणा, बट होतं असं की मध्येच काही ना काहीतरी आठवतं आणि मग ते राहूनच जातो. सो इथे नाश्ता केल्यानंतर हे होतं माझं संध्याकाळचं लंच आणि डिनर दोन्हीही, कारण सकाळी मी स्प्राउट्सच खाल्ले होते आणि एकच टाईम मी जेवणार होते. सो आज होती पालकची भाजी, त्यानंतर तोंडल्याची भाजी, राईस, पापड्या आणि माझं फेवरेट लोणचं. सो मी सुद्धा एन्जॉय करते, तुम्ही सुद्धा.